क्रिकेटच्या जुन्या भांडणांचा राग मनात धरून धारदार शस्त्राने वार करून जखमी केलेल्याची घटना शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंद येथे घडली. शस्त्राने झालेल्या मारहाणीत निसार मनसूर कोल्हापुरे वय वर्ष तीस, राहणार माळभाग कवठे गुलंद, तालुका शिरोळ हा जखमी झाला असून सांगली येथील शासकीय रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी वैभव मनोहर जगताप वय वर्ष तेवीस, राहणार माळभाग कवठे गुलंद, तालुका शिरोळा याच्या विरुद्ध कुदळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. कवठे गुलंद येथे जखमी निसार कोल्हापुरे याचे चिकन दुकान आहे. सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी जगताप याने क्रिकेट खेळण्याच्या कारणावरून झालेल्या जुन्या भांडणांचा राग मनात धरून कोल्हापुरे याला शिवीगाळ करत धारदार शस्त्राने वार करून जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलं.